पहिल्या षटकातील पहिला चेंडू पाहूया मारा करतोय काय, आणि असा समोरच्या दिशेने असा टोणावलेला सीमारेषा पार, 4 धावा भेटतील, 4. अभिषेक पहिला आपला खातं खोलताना अभिषेक, पाहूया दुसऱ्या चेंडूमध्ये काय करतोय, प्रसादचा सामना करतोय का, आणि हा चांगल्या प्रकारे असा टोणावलेला चेंडू, पाहूया सीमारेषा पार होतो काय, सीमारेषा पार, 4.
मोठे फटके नक्कीच येतील असं दिसतंय. पाहूया अभि आर्यन वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय आणि काय काय फटका सजवलाय, काय फटका सजवलाय, अतिशय सुरेख फटका. चेंडू तितका चांगला होता आणि फटकाही त्यापेक्षा अप्रतिम होता. पाठवलाय षटकार, पण आता बोलते आणि हा निर्णायक मुकाबला, कारण इथून तुम्ही पुढे सेमीफायनलला पात्र होणार. त्यात आर्यन गोलंदाजी मार्कवरती आणि मोठा फटका सजवलाय मिडॉनच्या दिशेने. एक धाव झाली आहे आणि एका धावेवरती दोन्ही फलंदाज समाधान मानतायत. 18 चेंडू अजून तिथेच राहिले, 39 धावा. राहुल डाकुरे हाताचा गोलंदाज आणि काय फटका सजवलाय, काय फटका सजवलाय, चेंडू पाठवला स्क्वेअर लेगच्या दिशेने, येतोय षटकार. म्हटलं होतं की राहुलने अतिशय सुरेख गोलंदाजी केली, परंतु त्याच्यावरती थोडासा हल्ला बोल चढवताना दिसतोय तो अभि. मी म्हटलं होतं की त्याच्या मागील दोन सामन्यामध्ये अभिची बॅट बोलली नव्हती, परंतु मागच्या एका आता झाले
थोडा असा मित्रा, मला दिसू दे फक्त काय होते.
गोलंदाजी मार्क दिसून 12 चेंडू 24 धावा. फटका सजवलाय, फटका सजवलाय आणि चेंडूला पाठवलाय सीमा रेषा पार. येतोय षटकार.
24 मधनं 6.
करतोय अभि. स्विच हिटचा प्रयत्न, परंतु बॅटची कडा घेऊन गेलाय चेंडू डीप फाईन लेगला मारण्याचा प्रयत्न गरजेचा आहे. काय चेंडू सजवलाय, बॅटची कडा घेऊन शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू निघालाय, त्याला चेस करता करता चेंडू जातो सीमा रेषा पार. मध्ये ही फंबल हॅलो झालं, तू घेऊ का मी घेऊ असं झालं आणि कॅच जमिनीला दान होतोय. चेंडू आकाशामध्ये बराच वेळ हवेमध्ये राहिला होता.
आलाय आलाय आलाय, हेलिकॉप्टर उडवलाय आणि लँड करायला सर मिड ऑन मिड ऑफच्या मधून सीमा रेखा पार. आलाय षटकार. पाहूया संकेत कशा प्रकारे सामना करतोय. चेंडू थोडासा बंबल झाला, एक धाव पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावेसाठी आलाय आणि राणा प्रतिभेचा पुढील चेंडू आणि हा ब्लॉक होलचा चेंडू खोदून काढलाय आणि मला वाटतं पुन्हा एकदा धावचीची संधी निर्माण झाली आहे.